अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज सोम प्रदोष आहे, म्हणजेच आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज सोमवार आहे आणि आज प्रदोष व्रत देखील आलेलं आहे, प्रदोष तिथी देखील असणार आहे. त्यामुळे भरपूर जणांना प्रदोष म्हणजे नक्की काय आहे किंवा प्रदोष व्रत कसं केलं जातं किंवा प्रदोष व्रत केल्याने काय फळप्राप्ती आपल्याला मिळते किंवा ते व्रत कशा प्रकारे करायला पाहिजे, कधीपासून सुरुवात करायला पाहिजे, याबद्दल आपल्याला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रदोष व्रत हे आपण म्हणजे ज्या दिवशी आपण सुरुवात करायची त्या दिवसामध्ये आपण कधी नेमकं टायमिंग काय आहे, वेळ काय आहे, त्याबद्दल पण आज महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला शेअर करणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, प्रदोष म्हणजे नक्की काय आणि त्याचबरोबर त्याचं महत्त्व, सेवा आणि फलश्रुती पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम प्रदोष व्रत म्हणजे भगवान शिवशंकरांचे पूजन होय. हे व्रत कलियुगामध्ये अतिशय मंगलमय आणि भगवान शिवाची कृपा प्रदान करणारे असे आहे. स्त्री अथवा पुरुष कोणीही स्वकल्याणासाठी हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर प्रदोष व्रत केल्याने आपले सारे विविध दोष नाहीसे होतात. प्रत्येक वारी येणाऱ्या प्रदोष व्रताचे महत्त्व कसे आहे ते आता आपण पाहूयात. आणि त्याचबरोबर प्रत्येक वाराला जे प्रदोष व्रत येतं त्याचं महत्त्व तर आपण पाहणार आहोतच आता, पण त्याचबरोबर त्याचे लाभ काय होतात, त्याचे फळ काय मिळतात ते पण तुम्हाला सोबत सांगणार आहे. तर सर्वात प्रथम मंडळींनो, रविवारी जर प्रदोष व्रत केल्यास आपले शरीर निरोगी राहते आणि सूर्यासारखे तेज प्राप्त होते. दुसरं म्हणजे सोमवारी जर प्रदोष व्रत केलं आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि पितृदोष जातो, आजारपण येत नाही, दीर्घ आरोग्य देखील लाभतं. प्रदोष तुम्हाला एक सांगू इच्छिते, मी इथे एक नोटीस करू शक इच्छिते, प्रदोष काळ हा प्रत्येक दिवशी असतो. एकतर सूर्यास्ताच्या अगोदर एक प्र प्रदोष काळ असतो आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर जो काळ असतो तो प्रदोष काळ मानला जातो. त्यामुळे प्रदोष काळ हा रोज असतो. फक्त सोमवारी प्रदोष काळ, सोमवारी आणि प्रदोष काळ एकत्र आला की त्याला सोम प्रदोष काळ म्हटलं जातं. त्याप्रमाणेच मी तुम्हाला आता प्रत्येक वारानुसार प्रदोष काळात जर आपण केला त्या दिवशी त्या समजा मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार एखाद्या दिवशी जर आपण किंवा प्रत्येक दिवशी जर आपण जर प्रदोष व्रत पाळला आणि त्यावेळेस महादेवांची पूजा अर्चा केली तर नक्कीच त्याची फळप्राप्ती मी तुम्हाला इथे सांगते आहे. ही गोष्ट तुम्हाला इथं क्लिअर केली. तर मंडळींनो, मंगळवारी प्रदोष व्रत केल्याने आपणास रोगांपासून मुक्ती मिळते, आपण स्वस्थ आणि समृद्ध राहतो, ऋणमुक्ती होते, कर्ज राहत नाही. पार्वती मातेने शंकर भगवान हाच पती मिळावा म्हणून भौम प्रदोष व्रत उपवास केला होता. नंतर बुधवारी जर प्रदोष व्रत आपण केलं तर आपली कार्यसिद्धी होत असते. त्याचबरोबर गुरुवारी प्रदोष व्रत केल्याने शत्रुनाश देखील होतो.
शुक्रवारी प्रदोष व्रत केल्याने सौभाग्याची वृद्धी होते. आणि हो, शनिवारी प्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. साक्षात श्री दत्तप्रभू श्रीपाद श्री वल्लभ यांचा अवतार याच व्रत पुण्य केल्याने होता, म्हणजे याच व्रत केल्यानेच त्यांचा जन्म झाला होता. तर आणि त्याचबरोबर आता या व्रताने स्वर्गीय सुख मिळेल ही श्री सुत ऋषींनी सनकादी ऋषींना हे असे सांगितले होते. म्हणूनच तुम्हाला सांगते की बा प्रदोष व्रत खूप जणी करतात, अक्षरशः कडक पाळतात ते व्रत. आणि हे व्रत केल्याने खरंच सांगते स्वर्गीय सुख मिळतं म्हणजे मिळतं, हे ऋषी मुनींनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून प्रदोष व्रताने मनुष्याचे सर्व प्रकारचे कष्ट दूर होऊन पापांपासून मुक्ती मिळते. हे व्रत अतिकल्याणकारी आहे. या व्रताच्या प्रभावाने शुभ आणि इष्ट गोष्टींची प्राप्ती देखील होत असते. आता आपण ज्या दिवशी प्रदोष व्रत पाळणार आहोत त्या दिवशी प्रदोष व्रत विधी कसा करायचा असतो ते तुम्हाला आता मी सांगते. तर मंडळींनो, प्रत्येक पक्षातील त्रयोदशीला प्रदोष व्रत येते. सूर्यास्ता अगोदरची पंचेचाळीस मिनिटे व नंतरची पंचेचाळीस मिनिटे म्हणजे प्रदोष काळ. या व्रतात भगवान श्री शंकरांची पूजा केली जाते. या व्रतात व्रतस्थ व्यक्तीने निर्जल राहून उपवास करून व्रत करावयाचे असते. उपवास दुसरे दिवशी सोडायचा असतो. प्रांतकाळी स्नान करून भगवान श्री शंकरांच्या पिंडीवर नित्यसेवा ग्रंथातील आपल्याला सेवासुद्धा करायच्या असतात. कारण की कुठलीही देवता ही मंत्रस्तोत्राने जास्त प्रभावित होते ना की तुम्ही निर्जळी जरी उपवास ठेवला तरीसुद्धा देवता आणि कुठली सेवा मंत्रस्तोत्र पठण नाही केले तरीसुद्धा कुठली देवता प्रसन्न होणार नाही. देवता ही फक्त आणि फक्त तुम्ही मन मनोभावे श्रद्धेने व्रत पूर्ण करा, पण त्याचबरोबर तिची आराधना, सेवा, मंत्रस्तोत्राचं देखील पठण करायला पाहिजे, जेणेकरून ती जास्त प्रसन्न होते आणि जास्त फळप्राप्ती देखील आपला होत असते. तर आपल्याला शंकरांच्या पिंडीवर म्हणजे प्रांतकाळी स्नान करून भगवान श्री शंकरांच्या पिंडीवर नित्यसेवा ग्रंथातील रुद्र किंवा शिवमहिम्न स्तोत्र वाचून अभिषेक करावा. महामृत्युंजय मंत्राचा शक्य तितका जप अभिषेक करून तीर्थप्राशन करावे. तसेच यथासांग पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष समयी सुद्धा अशीच अभिषेकयुक्त पूजा करता येते. अशा रीतीने प्रदोष व्रत करण्या करण्याने व्रतस्थ व्यक्तीला महत् पुण्य देखील प्राप्त होत असते. म्हणून तुम्हाला सांगते की खूप जणांना हे व्रत कसं करावं, याचे महत्त्व काय आहे आणि का त्या दिवशी आपण कुठल्या वा म्हणजे वेळ काय आहे, निश्चित वेळ काय आहे पूजा अर्चा करण्याची आणि कुठल्या सेवा त्या दिवशी करायला पाहिजे याबद्दल खूप जणांना माहिती नव्हतं, त्याबद्दल आज व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे प्रदोष व्रत करणारा आणि व्रतस्थ व्यक्तीला जी कोणी प्रदोष व्रत नित्यनियमाने करते आणि सगळे काही नियम पालन करून करते तिला महत् पुण्य देखील प्राप्त होते आणि मनोवांछित जी काही त्यांची अडचणी असतील किंवा त्या तर दूर होतातच, पण कामे पूर्णत्वास जातात. खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. खूप जणी आहे जे महादेवांची अक्षरशः प्रदोष व्रत जे आहे ते अक्षरशः कडक पद्धतीने करतात. कोणाला जसं जमेल तसं करतात, पण नक्कीच हे व्रत एकदा तरी करून बघा. नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्हाला ज्या काही मनोवांछित गोष्टी हव्या आहेत किंवा जी कुठली कामं तुम्हाला पूर्णत्वास न्यायची आहेत नक्कीच ती तुमची सगळी कामे पूर्णत्वास जातील आणि सगळ्या इच्छा देखील पूर्ण होतील.
तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की प्रदोष व्रताबद्दल संपूर्ण माहिती मी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. नक्कीच तुम्हाला जर कधी करायचं असेल किंवा कोणाला माहिती हवी असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशाच प्रकारे व्हिडिओवर प्रेम करत राहा. चला तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.